नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझं सकाळचं सर्व आवरलं आहे, देवपूजा वगैरे झाली आहे. आजींना आणि पप्पांना चहा पण केला. आता आज एकादशी, तर सर्वांना उपवास आहे, मग खिचडी बनवायची. त्यासाठी शेंगदाणे घेतले, ते भाजायचे, बटाटे पण टाकले उकडायला, दूध तापून ठेवते. आजी मला मिरच्या निसून देऊ राहिल्या आणि दीदी, संतोष आणि श्रुती गीता वाचता इकडे. ताई मग पप्पा बसले तिथं ऐकताय मस्त. चला मग आता मी बटाटे वगैरे उकडून ठेवते आणि ते गीता वाचताय, त्यांना टाईम लागेल, तोपर्यंत मी कपडे धुवून येते. कपडे धुतले की मग खिचडी बनवते. तोपर्यंत खिचडीचं सर्व रेडी करून ठेवते, कारण की पाऊस पण येतोय आणि पाऊस जर आला तर परत कपडे सुकत नाही. काल दिवसभर मला कपडे बाहेर टाक मध्ये टाक, काल दिवसभर पाऊस चालू होता, आज पण पाऊस चालू. मग मी आधी कपडे धुवून घेते, तर आजीबाई मला मिरच्या निसून ठेवते. आताच धुणं पण झालं माझं, आता मस्त फराळाचं बनवून घेते. सगळ्यांना भूक लागली होती. आताच फराळाचं पण झालं, किचन पण आवरून झालं, भांडे पण झाले आणि कपडे पण काही सुकले ते पण मी घेऊन आले. श्रुतीची चालू कणकण. आमच्या ड्रॅगन फ्रूटला फळ आले, तुम्हाला माहीतच आहे, पण त्याचं आलंय ना, काल एक फुल असं फुललं होतं, म्हणजे ते एक ब्रह्मकमळाचं त्याच फॅमिलीमधलं आहे. हे बघा, काल खूप मोठं झालं होतं ते फुल, रात्री फुललं होतं, आता सकाळ झाले मिटले, आता ते फुल, आता ते फळ येईल, मोठं होईल मस्त. हे बघ किती मोठं आहे. आणि अजून एक आहे, हे बघा, हे एक फुल आहे, आता ते उमलन 2-4 दिवसांनी. आता हे फुल 2-3 दिवसांनी काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये फळ तयार होईल. खूप मोठं फुल आलं होतं, रात्री उमललं होतं, पण ते रात्री उमललं आणि सकाळी मी लेट बघितलं, त्याच्यामुळे ते निघून गेलं, लवकर बघायला जमलं नाही माझं. आता नेक्स्ट टाइम ते फुलं आलं का मग तुम्हाला दाखवीन. आमच्या केळीला केळं पण भरपूर आले, ते बघा तिकडे पण आहे, इथे पण आहे आणि त्या साईडने पण आले. आज सकाळी पाऊस आला, वरून का अजून काही पाऊस नाही आलाय. माझे कपडे पण सुकत आले, काही सुकले, काही मध्ये नेऊन ठेवले, ते सुकायचे बाकी, ते अजून टाकले सुकायला. हे बघा ब्रह्मकमळाच्या कळ्या किती मोठ्या झाल्या, खूप मोठ्या झाल्या. आता हे पण उमलतील 8-1 दिवसामध्ये. खूप मोठ्या झाल्या का, 2-3 दिवस झाले तेव्हा ना खूप छोट्या होत्या, 2-3 दिवसात एवढ्या मोठ्या झाल्या. खूप पटपट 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 वाढत्या त्या.
थोडासा आराम करू, नंतर आवरलंय सर्व. पप्पा पाहिले का गेले तिकडं चक्राला वावरामध्ये. हे बघा, त्या दिवशी मी ही पाटी बांधली होती, पण ही पाटी तुटली ना, त्याच्यामुळे सगळे पेरू बाचकटून गेले. हे वारच खूप आहे, काय करावं या वाऱ्याला काही समजत नाही. पण फुलं आले मस्त. हे पण एक आहे, वाव छान वाटतंय ना. 3 3 4 आले. ही गोकर्णाची फुलं कोणी टाकले काय माहिती. आता हे मासं बघा किती छोटं आहे. आताच पाहुणे गेले, आता परत दुसरे पाहुणे आले, तर परत त्यांना मी चहा बनवते. या चहा घ्यायला. चला आता आम्ही मकाला औषध मारायला चाललोय. मी, शालू दीदी, सोना दीदी. ट्रॅक्टर तर गेलाय पुढं, आता आम्ही पण चाललोय. मस्त औषध मारून येतो. या मकाला औषध मारायचंय. तर दाजी ट्रॅक्टर घेऊन पुढे गेले, सोना दीदी, शालू दीदी, संतोष गेले. आता मी चालले मागून. स्कार्फ घ्यायचे होते, स्कार्फ नव्हते घेतलेले, मग मी परत स्कार्फ आणायला गेले आणि आता चाललोय वर. चांगला काँग्रेस मार. हे गेले, चला आता मी पण जाते,
हे बघा, शालू आली घरी, पाहुणी आहे, मग पाहुणीला घेऊन आलो आज एकादशीचं काम करायला.
कारण की मम्मी त्याच नाही घरी, मग आम्हाला
मम्मी त्या घरी नाही, मग आता करणार काय? पप्पा हात गळ्यात घालून बसले.
हे बघ हात कधी झाले काळे काळे, ओली झाले पूर्ण.
हाताला काय होतं? शेतकरी माणसं आहे, शेतकरी माणसं आहे आपण.
हे बघा पूर्ण ओली झाले.
तर वल्ली आहे, शेतात वल्ल होणारच.
अच्छा, त्यात पाऊस येऊ राहिला. कोतवाली बाई पाहिलं किती भरलंय आमच्या.
असं करून दाखव.
बघा आम्ही किती भरलोय. किसी बताने का नहीं रहता है.
देवा परमेश्वरा.
दाजी मस्त बसले जाऊन, आता काही लवकर येते नाही.
असं
घर मस्त दिसतंय इथून ना.
तुझं सगळे पोचलं असलं मग काय करायचं?
माझ्या चष्म्याचे काय हाल झालेले पा.
यांचं प्लॅनिंग चालू आहे घरी जायचं, यांना जायचंय आज घरी, पण काय पाऊस येऊ राहिला.
काय किती वाजले
गाडी घेऊन बोला मग पाटलाला.
पाऊस येऊ राहिला म्हणून आमचा खोळंबा झाला.
काल तुला फाशी झाली होती का? आज बोलती मला.
काल गेले असत्या ना लय सुईला लागलं असतं तुम्हाला थांबायची औषध.
पाऊस होती ना तेच.
थांबायची मला
आज थांबल्या, औषध मारायला लागलं.
औषध मारायचं जाऊ दे.
परत आता पाऊस येऊ राहिला, जायची पंचायत.
वरून वरून पाहुणे बोलून घेतले औषध मारायला. <laughs> मग
सारे पाहुणे गोळा झाले औषध मारायला.
मग काय तर.
नंदांना चक्क काम करायला लावलं यांनी.
पटायला बाहेर येईल.
हा असं.
एक रील पाहिली का तुम्ही?
आत्ताच आम्ही घरी आलो, चेंज वगैरे केलं, कारण की पावसामुळे आम्ही सगळे ओलं झालतो आणि चिखलानं पूर्ण कपडे भरले होते. आणि तितक्यात पाहुणे आले, मग त्यांना चहा पाणी केला. आता पाहुणे आई शालूला त्यांना पण जायचं आहे आता, त्या निघताच आहे, आवरताय. तोपर्यंत मी माझे जे कपडे होते ते सगळे धुवून येते, कारण की परत सुकले पण पाहिजे. तयारी चालू आहे मॅडमची आता जायची.
हो आम्ही चाललोय.
आता जायचंय. आता कधी येशाल परत औषध मारायला?
हो आता पुढच्या औषध मारायच्या वेळेस.
पुढच्या वर्षी.
तयारी झाली त्यांची, निघणारच आहे ते आता थोड्या वेळात. तोपर्यंत मी कपडे धुवून येते.
ओके.
एक मिनिट सोडा, इथं माझ्याकडे नाही, वर जाऊ नका.
तिथं आहे माझा पाय.
आताच गाय पिळून झाली, मस्त चहासाठी गवती चहा घेऊन आले. आता मला खिचडी वगैरे बनवायची. दीदीन त्या नटून थटून बसल्या, पण काही योग येईना जायचा त्यांचा. मस्त मेकअप करून बसले. आज ननंदबाई येईल, त्यांच्याकडूनच स्वयंपाक करून घेते. श्रुतीला राग आलाय मामाचा. आंध्रात काऊन बसले बरं?
झोपेल आमचं बाबड्या.
अच्छा.
उठ गं तिथे. ऐ, तुम्हाला जायचं मग.
श्रुती दीदीला राग आला रे देवा.
सांग.
मामा म्हणू राहिले काय ना,
सफरचंद देऊ का? सफरचंद, सफरचंद देऊ का?
कोण राहिले श्रुती दीदी तर.
ते ब्लॉगमध्ये अशी येशील तू कणीर कणत. सफरचंद आणतो ना. उठ ना बाबड्या. काय खायचं?
श्रुतीचं मामाचं भांडण झालं, आता श्रुतीला राग आला, मामा म्हणू राहिले.
बिस्किट देऊ का? काय बिस्किट? बिस्किट.
इकडं गोलूचा फोन आलाय.
हा हा.
हे पाहुणे काय, पाहुणे काय जाईन
हॅलो.
काय एकदा.
शालू आता ये, शालू आता ये.
आज आमचे पाहुणे मुक्कामीच राहणार आहे.
नाही, आम्ही जाणार आहे, थांबणार नाही.
नाही थांबा,
मी काही राहणार नाही.
आम्ही जाणार आहे.
नाही का?
बोल ना.
निम्मे रात झाली तरी जाणार आहे.
मला जायचं होतं. काका आहे.
बंद केला का?
काका नाहीये, बसने जायचं होतं, काका कालच गेले. बसने जायचं होतं.
हॅलो.
मामा आला, मामा मला म्हणे अण्णा म्हणे आपण जाऊ म्हणे.
थांबा बाई, आता ते ऐकू दे त्या आज्याला त्या गोष्टी म्हाताऱ्याला.
शालू दीदीला जायचं होतं. शालू दीदी त्यांच्या मावस भावाबरोबर जाणार होत्या, पण त्यांचं काम आहे थोडंसं, मग ते झालं की ते येणार आहे, मग ते जाणार आहे. तर मी आज साबुदाणा वडे बनवतीये, त्यासाठी साबुदाण्याचं पीठ करून ठेवलं आहे. आपल्यासोबत बरबट बनवून घेते. दीदीन त्या चाललंय आता फायनली 6 वाजता
काहीच त्यांना काहीच म्हणायचं.
चालले हे. रस्ता लई खराब आहे. श्रुती ते आता गेलाय आता. चला मी घेते आवरून माझं पटकन. आजी मस्त साबुदाणा वडे बनवते आता. आजी मला ते करून देते आणि मी वरती तळते. एवढे झाले तळून आणि झालं हे तळते. संतोष आले की मग टेस्ट करून बघते. पाहुणे तर गेले, तर घर असं खाली खाली झालं आहे सगळं. आत्ताच जेवण वगैरे झालं, किचन पण आवरून झालं, भांडे पण झाले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.